गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
कल्याणमध्ये अवैध लेडीज बारमध्ये अश्लील नृत्य, नियमभंग व वेळेचा फज्जा उघडकीस. पोलिसांची कारवाई, अठ्ठावीस जणांवर गुन्हा, सहा आरोपी अटकेत. नमस्कार, Gunheshodh News Network. सामान्य जनतेची बनली वज्रमूठ, प्रहार तिचा पक्का. वेध अचूक बातमीचा शोध, सत्याचा पर्दाफाश करून देतो धक्का. कल्याण डोंबिवली शहरात वाढलेल्या अवैध लेडीज बारच्या तक्रारींची गंभीर दखल घेत परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने मोठी कारवाई केली. कल्याण पश्चिमेतील महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या तालबारवर रविवारी मध्यरात्री अचानक धाड टाकून पोलिसांनी नियमबाह्य सुरू असलेला कार्यक्रम उद्ध्वस्त केला. मुरबाड रोडवरील महाराजा बार अँड रेस्टॉरंटमध्ये ऑर्केस्ट्राच्या नावाखाली हा बार पहाटेपर्यंत सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पाळत ठेवली होती. धाडीदरम्यान परवान्यातील अटींचे उल्लंघन करून उशिरापर्यंत बार सुरू ठेवला जात असल्याचे स्पष्ट झाले. तेथे तोकड्या कपड्यांमध्ये अशोभनीय नृत्य सुरू असून मोठ्या आवाजात डीजे वाजवला जात होता. मद्यपी ग्राहकांकडून नोटांची उधळण आणि गोंधळाचे प्रकारही दिसून आले. या कारवाईत पंधरा महिला बारबाला, तेरा ग्राहक तसेच मालक, चालक, मॅनेजर, कॅशियर आणि कर्मचारी अशा एकूण अठ्ठावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी सहा प्रमुख आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. घटनास्थळी पंचासमक्ष ई साक्ष ॲपद्वारे पंचनामा करण्यात आला. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेतील संबंधित कलमे तसेच महाराष्ट्रातील डान्स बार बंदी कायदा आणि महिलांच्या प्रतिष्ठेचे संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. शहरात बेकायदेशीरपणे चालणाऱ्या बार व नियमभंग करणाऱ्या व्यावसायिकांवर यापुढे कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. ही कारवाई म्हणजे कल्याण डोंबिवली परिसरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी उचललेले महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे.